ग्रामपंचायत डव्वा येथे वार्ड नंबर दोनच्या नागरिकांना पिण्यायोग्य पाण्याची सुविधा नाही त्यामुळे हताश होऊन तेथील स्त्रियांनी ही समस्या ग्रामपंचायत सरपंच यांच्या मार्फत खंडविकास अधिकारी पंचायत समिती सडक अर्जुनी यांना निवेदन देऊन सदर समस्या लवकरात लवकर मार्गी काढण्याची मागणी केली आहे येथील महिला सरपंचाने ग्रामविकासाच्या सकारात्मक दृष्टिकोनातून शासनाच्या विविध योजनांमार्फत पुरस्कार प्राप्त करून एकसष्ट लाखांपेक्षा अधिकचा निधी मिळवून गावचा विकास केला आहे तसेच पिण्याच्या पाण्याची उपाययोजना करत असताना स्थानिक व जिल्हा पातळीवरील राजकीय व्यक्तींनी यात ढवळाढवळ न करता विकास निरंतर सुरू ठेवण्याकरता सहकार्याची अपेक्षा केली आहे दुर्दैवाने ग्रामविकासाकडे लक्ष न देता पाण्याच्या प्रश्नावर कोर्टापर्यंत काही लोकांनी धाव घेतली असल्याची खंत पीडित स्त्रियांनी बोलून दाखवली

नाही तर पण झटत नाही बिचारी तिला पाणी येऊ नाही देऊन राहिले कामे करून नाही देऊन राहिले अडचण देऊन राहिले वरचे अधिकारी का होऊन राहिला असा पाणी आम्हाला निर्णय झाल्या पाहिजे अडचण आहे पाण्यामध्ये सगळ्या मोल्या मोल्या मध्ये पाण्याची अडचणी आहे पाणी फेटून नाही राहिला माणसाले नाही तुम काय जनवराला पाणी फेटत नाही आम्ही सरपंच मॅडमला म्हणतो का ताई पाणी ता आता ते बिचारी मोल्या मोल्यामध्ये करून राहिले ते हे लाग ना कोर्टावर केस करतात तर त्यालाच पावर आहे का त्यालाच पावर आहे का आमच्यासाठी आमच्या सीन त्यांना खुर्चीवर लाभ घेतला त्या गावाची विकासा रद्द करत हे रद्द होऊ देणार नाही सरपंच बाईचा लाभ घेतात तर जनतेचा लाभ घेतात खाल्ल्याच्या पदावर उतरावायचा काम करतो आम्ही उतरू देणार नाही

त्याच्या कारणानं आता आपण मागच्या वर्षीपासून सर पाणी ह्या देऊ शकत नाही त्याच्यामुळे काही लोकांचा आक्रोश होता की तुम्ही नाही कराल तर आम्ही करू अशा पद्धतीचा आक्रोश झाला परंतु इथे काही लोकांनी जसा एक आमदार फंडमधून बोरवेल झाली होती दोन हजार अठरा समथिंग हा त्या, त्या बोरवेलवर आपण पाणी म्हणजे भरपूर आहे असा लोकांनी गृहीत धरून त्याच्यावर तुम्ही नाही करत तर आम्ही करू अशा संबंधीचं त्यांनी सुरू केला होता परंतु आम्ही ही समस्या सी ओ सरांना सांगितले सी ओ सर आले होते ग्राउंड लेवलवर त्यांनी चेक केला आणि त्यांनी असं सांगितलं की ह्या ही समस्या मॅडम विजय चौधरीची जी हे आहे त्यांचं म्हणणं होता की आमच्या घराच्या सामोर होत आहे आणि आम्ही लोकांना जेव्हा म्हटलं की लोकांचं म्हणणं आहे की ती बोरवेल तिथं बनली आहे ऑलरेडी पहिलेची तर त्या बोरवेलवर बनणार होती आणि त्यांनी रातोरात त्या बोरवेलच्या सामोर रात्रभरात गेट तयार केली आणि त्या विजय चौधरींनी ग्रामपंचायतची कुठली पण परमिशन घेतली नाही गेट बांधकाम करण्यासाठी आणि बिना ग्रामपंचायतच्या परमिशनने त्यांनी रातोरात तिथे गेट उभे केला आणि तिथे त्यांनी असा पत्रव्यवहार केला की माझ्या घराच्या समोर बोरवेलवर ही टंकी उभी करत आहे जब की आम्ही ग्रामपंचायतने कुठलीही टंकी उपस्थित उभा केलेला नाही आहे जी ठक्कर बाबा योजना होती त्या ठक्कर बाबा योजनेमध्ये इल्ले गलीमध्ये तो काम होता आणि तो झालेला आहे देवडीच्या विभागाचे लोक चौकशी करण्यात आले आणि त्यांनी सांगितलं की ज्या लोकेशनचा काम होता तिथेच झालेला आहे तिथे काही होत नाही आहे परंतु यांनी जिल्हा अध्यक्ष जे पंकज रांगडाले होते अगोदरचे त्यांना पत्र व्यवहार केला की सू सरपंच इथल्या सूड घेण्याच्या प्रयत्नांना ती पाणी टंकी उभी करत आहे जब की वास्तविकमध्ये तुम्ही पाहाल तर तिथे पाणी टंकीच सुरू नाही आहे आणि कामच सुरू नाही आहे पण आपण पंधरा वित वितमधून पाण्याची समस्या सॉल्व्ह करण्यासाठी त्याचा ग्रामसभा घेण्यात आली होती आणि ग्रामसभेमध्ये तो निर्णय झालेला होता की पाण्याची समस्या दूर करण्यात यावी त्याच्यातही ते न थांबतात त्यांनी वारंवार आम्हाला फोनवर त्यांनी वारंवार नाही का पत्र व्यवहार केले की तुम्ही काम कुठलंही सुरू आणि जे पंकज रांगडाले होते त्यांनी तर असा पत्र इश्यू केलेला आहे की पाण्याची समस्या जी पाण्याची हे आहे ती कुठल्याही योजनेमधून तिथं होऊ नये असा त्यांनी लिखित दिलेला आहे आणि त्या लिखीच्या याच्यामध्ये बी सरांनी त्या पत्राचा संदर्भ दिला आणि पत्राच्या संदर्भांनी बी डीओ सरांनी आम्हाला तिथे पाणी टंकी उभारायची नाही असं म्हणून एक पत्र दिला आमचं म्हणणं हेच आहे की ग्राउंड लेव्हलवर कुठलंही